गुड मॉर्निंग फ्रेंड्स, शुभ सकाळ. आज चहाची सुरुवात झाली होती. चहा झाला होता माझा पिऊन. नंतर मला डब्यासाठी भाजी करायची होती. आज मी फ्लावरची कोरडी भाजी केली होती. एकादशी असल्यामुळे आम्हा तिघां तिघा चौघांनाच स्वयंपाक होता. सासूबाईंना उपवास होता. अशा प्रकारे मी फोडणी दिली. लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि नंतर लाल तिखट. फोडणी दिल्यावर मी फ्लावर आपण चिरून ठेवलेली होती, पाण्याने धुवून घेतली. काही काही जण गरम पाण्याने धुता, पण मला नाही आवडत गरम पाण्याने धुतल्यावर तिचं सगळं चव आणि जीवनसत्व निघून जातं. त्यामुळे मी ती धुवून टाकली. न एक साईडला पीठ मळून ठेवलं. नंतर मी पोळ्या केल्या. बाकीचं काम सकाळी आवरायचं होतं, त्यामुळे जेवढं शक्य झालं मी तेवढं शूट केलं. दादूची थोडी तब्येत ढासळल्यामुळं त्याच्याकडं पण लक्ष द्यायला लागू राहिले. सर्दीमुळं तो थोडा वेड्यावाणी करतोय. अशा प्रकारे मी थोडी ऑइली ऑइली फ्लावर्स केली होती. कशी वाटते कोरडी कोरडी? डब्यासाठी होती आणि नॉर्मल थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता. अशा प्रकारे तिघांचे डबे, यांचा डब्बा आणि मुलींच्या दोन्ही बॉटल्स भरून ठेवल्या होत्या. नंतर मी पाणी आल्यामुळे मी कपडे वगैरे धुवायचे होते. सगळं काम आज लवकर पटपट आवरून घेतलं. त्यांना बोलले डबे भरून ठेवलेले आहे, भाजी संपलेली होती. नंतर मी मुलींसाठी चहा ठेवला. तिघींना तीन कपांमध्ये चहा दिला आणि दादूला घेऊन, दादू उठल्यावर दादूला घेऊन थोडं ऊन द्यायला बाहेर गेली, कारण सकाळचं ऊन घेतलेलं चांगलंच असतं. दहा साडेदहाचं ऊन होतं आहे. तोपर्यंत माझं सगळं काम आवरलं होतं. दादू झोपलेलं होतं, त्यामुळे ते बघा दादू शेजारी गेलेला आहे आमच्या, त्यांनी उचलून नेला आहे त्याला. मला थोडं हे वाट्याचं काम करायचं आहे, त्यामुळे थोडीशी खडी आणि कच आणून टाकली. झाल्यावर मी नक्की दाखवेल तुम्हाला, कारण ते दादूसारखा माती खेळत असतो, त्यामुळे आम्ही ते सुधारून घेत आहोत. आणि हो, मी मागेच मेशोवरून छोटीशी मिनी मशीन बोलवली होती, खास घरातल्या घरात कपड्यांना टिपा मारण्यासाठी. मी पहिल्यांदाच चालवली आहे, मला एवढी जमत नाही, पण मी शिकते ती यूट्यूबच्या साह्याने. हे बघा अशा टिपा येत आहे त्याच्या. दादूची मस्ती मुद्दामून तो गाड्या घेऊन माझ्या अंगावर घेतोय का माझं काम होऊ नये असा तो पुरेपूर प्रयत्न करत आहे. हे बघा अशी मिनी मशीन होती ती, मी मेशोवरून ऑर्डर केली होती. आज दिवसभर मी छोटे मोठेच कपड्यांच्या टिपा मारत बसली होती. नंतर मुली आल्यावर बघा घरात पसारे कपडे शाळेचे वगैरे, तो त्यांच्या संग खेळतोय. थर्मोकॉलचे त्यांनी बारीक बारीक तुकडे करून टाकले होते. मग मी माझी मशीन आवरून घेतली, सगळा पसारा आवरून घेतला आणि उठले, कपडे वगैरे आणले. नंतर माझ्या लक्षात आलं चहा पावडर मिक्स करायची होती. मी दोन तीन प्रकारची चहा पावडर मिक्स करते आणि वापरते. ही गुलाबी चहा पावडर होती, ही चॉकलेटी चहा पावडर जी मी बाजारातून आणली होती, आणि ही माझ्या नंदेकडे राहतो हा पुडा, त्यामुळे तो कुठं काय मला नाही सांगता येणार. आणि एक आपली सपट परिवार होती. अशा चहा पावडर मी एकत्र करून चहा करते, त्यामुळे माझ्या चहाची टेस्ट खूप छान राहते. आणि आम्ही सगळ्यांनी चहा ठेवला होता. चहा उकळेपर्यंत मी भांडी वगैरे आपले कपडे आणले, घरं झाडून घेतले.
अशा प्रकारे चहा ते चहा हा टाईम माझा झालेला होता. तर इथून पुढे माझं स्वयंपाकाचं शूट केलं तर मी नक्की दाखवेल तुम्हाला आज काय मी करत आहे. अशा प्रकारे फोन साईडला ठेवून मी बोलली, रेकॉर्ड चालू होतं. कपडे वगैरे घेऊन आली तोपर्यंत मुलं गाणे ऐकत होते. कोण काय कोण काय मस्ती चालूच होती घरामध्ये. दादू काय गप्प बसत नाही. दादू खूप ॲडव्हान्स झाला होता, त्यामुळे त्याच्याच मागे आज माझा टाईमपास झालेला होता. दुपारी त्याला झोपी लावित होते पण झोपला नाही. दीड दोन तास झोका दिलं तरी दादू माझा झोपला नव्हता. अशा प्रकारे चहा उकळून मस्त दूध टाकलं आणि आम्ही तिघंजणं चौघं पाच जणं चहा पित होतो. चहा पिण्याची मजा तुम्ही तुम्हाला मी दाखवतेच कशा प्रकारे आमचा चहा झाला संध्याकाळचा. तर इथून पुढे मला परत थोडंसं आवरायचं आहे, आडवं तिडवं पसारा असतोच मुलं म्हणल्यावर. अशा प्रकारे मी आवरून घेते पटपट. हे बघा आता ही चहा प्यायची आमची मज्जा बघा. कोण बिस्किट, आमचा दादू पालथ्या मांड्या घालून चहा पितोय, आरू बिस्किट आणि मी खात आहे खारी, मी खात होती खारी. अशा प्रकारे आमचा व्लॉग झाला. बाय.